Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक 9773563242.
कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथानपणा नेमका कसा आहे या आशयाचं एक वृत्त कोकणशाहीनं प्रसारित केलं आणि तातडीनं मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी या बातमीची दखल घेतल्याने आपण पाहतोय कुणकेश्वर चांदेलवाडी या ठिकाणी जो ब्रिज होता या ब्रिजवरती आता संरक्षक भिंतीचं काम जे आहे ते तातडीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं हाती घेण्यात आलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपण पाहतोय सार्वजनिक बांधकाम विभागानं तितक्याच ताकदीची जागरूकता दाखवत हे काम तातडीनं हाती घेतलं, त्यामुळे स्थानिकांकडनं देखील समाधान व्यक्त करण्यात येत आहे. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सर्वगोड यांची ओळख आहे, परिचय आहे. त्याचप्रमाणे देवगडमधील देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांनी हे तातडीनं काम हाती घेतल्यामुळे आणि ते काम एका दिवसात पूर्ण केल्यामुळे निश्चितच यात्रेकरू, सर्वसामान्य स्थानिक नागरिक या सर्वांकडनं समाधान व्यक्त होत आहे. एक गोष्ट मात्र अधोरेखित करतो, प्रशासनानं ठरवलं तर एका दिवसात काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण हे काम आहे. अवकाश फक्त ठरवण्याचा असतो. निश्चित कोकणशाही देखील प्रशासनाला वेळोवेळी अशाच पद्धतीनं सांगत जाईल, जागृत करत जाईल. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व.